मा, मैं आ गया माँ, मैं आ गया.
मग आता आरती करू तुझी.
आता कर ना, मी रेडी आहे ना.
ड्रामा बिमा ना बंद कर. आता शाळा संपल्यात, मला कामामध्ये मदत करायची. सगळा आहे ना कचरा काढून घ्यायचा. मी लादी पुसे, विंडो पुस, मी भांडी घासणार आहे, तू मान्यची भांडी आणून दे.
ए, हे काम बी मी काय करत बसत नाही बाई.
गिळायला भेटणार नाही मग.
तसं तसं पण काय देते गिळायला? ती मेथीची भाजी, ती गवारीची भाजी, तेच तेच देत असते. काही चांगलं करत पण नाही.
आज काय करणार आहे माहितीये का?
हा, काय करणार आहे?
पनीरची भाजी.
वा, पनीरची भाजी आणि तू हट काय पण.
पप्पांनी फोन केला होता, सो आज पनीरची भाजी करणार. काम केलं तर पनीरची भाजी भेटणार, नाही तर भेटणार नाही.
ए उठाले रे देवा, उठाले रे बाबा.
हाँ, ठीक है, बोल क्या काम है?
हा चल निघायचं, काम करायला लावते. चल, मी जे सांगेल ना ते ते सगळं काम करायचं.
आज के लिए ही सिर्फ पनीर के भाजी के लिए कुछ भी.
हा ठीक आहे.
संसार संसार.
अरे झाली का नाही तुझी लादी पुसून?
हो हो राणी साहेबा, थोडीसच राहिले.
नीट पुस, सगळे डाग निघाले पाहिजे, समजलं?
हा राणी साहेबा, हो मालकीन साहेबा, हो झाले, ते थोडेसच राहिले.
विंडो पुसून झाली ना की लादी पुसा.
हो हो राणी साहेबा, जो हुकम सर आंखों पर.
ए नीट पुसून घे रे लादी.
हो हो राणी साहेबा,
ए नीट पुसून घे रे लादी.
हो हो राणी साहेबा.
हे बघ, हे बघ, इथं डाग राहिला बघ, डाग राहिला बघ, नीट पुस तो, नीट नीट पुस तो डाग.
हा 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 राणी साहेबा, हो राणी साहेबा.
ए ती लादी पुसून झाली ना, बाहेर भांडी घासून ठेवली, ती मानीला लावून दे.
भाई मारो मुझे, मारो मारो.
जो हुकुम सर आंखों पर राणी साहेबा, जो हुकुम.
ग इतकं थकायला झालंय ना आता, मस्त हिप्पी करते गरम गरम दोघांसाठी, खाऊन पिऊन मस्त असं झोपून घेते आता.
Few moments later.
Mummy चल लवकर आता पनीरची भाजी आणि चपाती एकदम मस्त पैकी वाट, चल भूक लागली एकदम.
पनीरची भाजी इप्पी केली आहे मी, एवढं काम करून ती कोणती पनीरची भाजी करणार? इप्पी केली ती खाऊन घे गपचूप.
जिप्पी, तू तर पनीरची भाजी करणार होतीस ना?
भाई मारो मुझे, मारो मारो.
अरे यार मम्मी यार का?
तू अशीच करत असते नेहमी, अशीच करत असते. एक सांगते आणि एक करते. पनीरची भाजी आणि काय करते हिप्पी, कळत नाही का तुला?
कितने भी तू कर ले सितम, हंस हंस के सहेंगे हम.